ए, काय करते?
चपात्या करते की आता.
इतक्या वेळ मग काय करतो बापा? 10 वाजत आले तरी. हा.
10 वाजत आले.
हा.
बाकीची कामं कोणी केली?
काय?
हा?
काय काम?
5 वाजल्यापासून.
काय काम होती बाकीची? 5 वाजता उठून केलं काय? एवढा उशीर केलाय स्वयंपाकाला मग?
लय काम असतं माझ्या मागं.
होय का? काय तुझ्या मागं काम काम काम.
एवढी चपाळ नाही ना तुम्ही बायको केली.
मग कसली डे डेम डेम केली का?
ढेम केली अशी ढेम.
होय.
5 वाजता उठून 10 वाजता स्वयंपाक होतोय म्हणल्यावर ढेमच म्हणावं लागेल.
5 वाजता उठून 10 वाजता स्वयंपाक करायचं म्हणल्यावर कसं काय व्हायचं? हा.
लवकरच माणसं जेवायला घालायची.
हा.
पहाटे 5ला स्वयंपाक करून जेवाय घालून काय झोपवायचे काय माणसं? हा?
लवकर ओळखायचं, लवकर ओळखल्यावर चांगलं असतं.
हा, तेच की. मी खाऊन झोपते ना अजून डेरी वाढूस तर.
ए, कोणाची डेअरी वाढली? आपली तर अजिबात नाही वाढलेली डेअरी काय.
काय नाही.
काय मित्रांनो, काही असं आहे बघा. मग कसं काय करायचं तुम्ही सांगा बरं.
उठायचं नाही, व्यायाम करायचं नाही.
मी चालाय जातो माहिती आहे ना?
नुसतं झोपायचं. हा.
मी चालाय जातो माहिती आहे ना?
जाता चालायला. एक दिवस सॉंग करायचं, परत पारत परत मग.
नाही, तसं म्हणू नको. मी रोज जातो चालाय, तुला माहित असतं का?
हा. मी काय गावात राहते का काय मला माहिती नसायला?
काय म्हणता मग?
काय म्हणायचं का? चाललंय चपात्या.
नानीच्या चालल्यात चपात्या आणि नानी गोट्याला सारखी खवळत्या, तुम्ही सांगा तिला काय.
मग काय त्याला काय घरात बसवायचं काय घरात बसवाय घेतलाय बे.
लय लय म्हणजे सारखी खवळती गोट्याला. काय का गोट्या, मग गोट्या रोसन बरं का जाईल निघून मग चिक्कीकडं.
कसा झोपलाय खाऊन का.
हं. गोट्या बघा कसं तुम्हाला दाखवतो, असा खाल्लंय पिल्लय निहार झोपलाय.
पाय पुसणी वाकला झोपलाय दारात.
हा का?
हळूच जरा उठायचं.
दाखवतो कसं झोपलाय आहे का. हो का? हो का? गोट्या, आहे का? कसं झोपलाय गोट्या? हो का? बघितलं ना कसं झोपलाय? निहार झोपलाय. हो का? हो आहे का? अय गोट्या, गोट्या हो. उठला उठला उठला. हो हो हो, उठला आहे का? हो का, उठला गोट्या, उठला होय. हम्म? निवांत झोपतो, खातो सकाळचा आणि न्यार झोपतो, बिंदास झोपतो दारात न्यारमध्ये झोपलो होता का ते झोपलं दिसतात का? कुठं गेला बरं? हो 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 हो, आहे का? लय नेहार झोपतो. आणि नानी काय करते त्याला?
तिथून माझ्या आतमध्ये आला की ए हो बाहेर चाल, लगेच बाहेर जातो, तिथं झोपतो. खवळ जाऊ नको गोट्याला तुला आता सांगतोय काय.
नाही नाही, त्याला आता घरात हातरून बिथरून टाकून देते गाडी बिडी. त्याला पाळायचं काय घरात झोपाय होय, दारात मागं झोपतंय, घरात झोपतंय आपण.
मग तू सारखीच खवळते त्याला, काय गरज आहे का त्याला खवळायची? नानी खवाळली की ती जाऊन रुसून झोपतो मग आपला
त्याला बाहेर हातारलं बसायला, भाकरी टाकतंय खायला, पाणी बिणी ठेवतंय सगळं. ते घरातच पळतंय, घरातच झोपतंय.